वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सर्व राजे उभे जोडून हात. महाराज, रावळात आणलं. इकडं रावळ गच्च भरलं होतं महाराज सगळं देवाच्या पुढं. आणि इकडे चालू झालं ना काकडा, सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा गगना आली ते शोभा. काकडा रंगात आला. दोघ जण करोड घेऊन गेले देव, त्यांना पाहायला लागले. ज्या वेळेस गोनाईने पाहिलं मुलाकडं, काय गोड कौतुक केलं. म्हणजे देवा, काय माझा मुलगा गोड दिसतोय. म्हणले काय दिसतोय देवा, इथंच राहू दे त्याला. म्हणले नको नको, इथंच राहू दे, चुचल. आता देवाने वडीत आणली होती, आता ह्यांनी दोघांनी देवाला वडीत घरी नेलं. घरी नेलं, देवाला घरी आणलं, चंदन पाटावर बसवलं ना आंघोळ घालायला लागले महाराज. देव घराशी आणले, चंदन पाटी बैसवली, गोनाईने उठले, दामू शेट्टीने न्हाविले, पदर मात्याचा काढिला न बाळनंदाचा कुशीला महाराज. आणि आंघोळ झाली, जनाबाईने विडा दिला महाराज. इकडं आंघोळ झाली, सगळं झालं, पण इकडं झाली ना गडबड महाराज. तर सगळी काकडा झाला, आंघोळीची वेळ झाली. आंघोळीची वेळ झाल्याबरोबर नामदेव महाराजच्या अंगावरच ते काढलं सगळं सरजम. काढल्याबरोबर गरम पाण्याचा तांब्या घेतला आणि नामदेव महाराज अंगावर वतला. वतल्याबरोबर रोज कसली आंघोळी सवय होती नामदेव महाराजाला? गार पाण्याची. पण आज गरम पाणी अंग चोरून घेतलं महाराज. का गरम पाणी होतं ना, रोज सवय गार पाण्याची. आपण नुसतंच म्हणतो चंद्रभागे स्नान आणि बायकोला म्हणतो बंबाचं पाणी लवकर आण. आपण नुसतंच म्हणतो महाराज, पण तसं नाही. नामदेव महाराज रोज गार पाण्याची आंघोळ करायचे, पण आज कसली होती? गरम पाण्याची आंघोळ होती महाराज. गरम पाणी अंगावर वतल्याबरोबर अंग चोरून घेतलं, लोणी लावून सगळी आंघोळ झाली, सगळं झालं महाराज. आणि नंतर मग लोण्याचा गोळा चिटकवला तोंडाला, त्याच्यावर जस खडी साखर चिटकवल्या बरोबर महाराज, मग काय ते असा लागायला लागला, असा अर्धा किलोचा गोळा एका मिनिटात तर लगे पाव किलोवरच आणला. पुजारी म्हणले, अरे असं काय विशेष घडलंय आज, देव लोणी खायला लागला. गणपती दूध पितो म्हणलं, देवाला काय लोणी खायला लागतं महाराज, लोणी पाव किलोचा गोळा. पण ज्या वेळेस पुजाऱ्यांनी जरा जरा जवळ जवळ निहाळलं, म्हणले काय भानगड आहे, त्यावेळेस त्यांच्या सुद्धा लक्षात आलं, अरे हे देव नाहीत मग नामदेव महाराज आहेत. म्हटल्याबरोबर पुजारी सुद्धा म्हणजे आज आपण भाग्यवान आहेत का, आजच्या दिवशी आपल्याला सेवा घडली. कुणाची? नामदेव महाराजांच्या सारख्या संताची घडली. कारण नामदेव महाराज अधिकार काय होता? नामा जाता राऊळाशी देव बोले आधी त्यासी. हा नामदेव महाराजांचा अधिकार होता. म्हणून नामदेव महाराजांच्या संतांच्या संगतीत गेल्यानंतर देव आपोआपच भेटतो. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून महाराज म्हणतात, तुम्हाला देवाची प्राप्ती करायची, भगवंताची प्राप्ती करायची, तर ते संताच्या संगतीत जावा, त्यांनी आपोआप लगेच भरमता ती प्राप्ती होती. नव्हे नव्हे, हा परमात्मा संताच्याच घरी राहतो. अभंगाचं तिसरं चरण.
संता घरी देव काम धंदा करे, संता घरी देव काम धंदा करे.